C S M T स्टेशनवर रेल्वे कर्मचाऱ्यांनी आंदोलन सुरू केलंय आणि या आंदोलनात आता मोटरमन देखील सहभागी झाले.
या आंदोलनामुळे सध्या मध्य रेल्वेची वाहतूक विस्कळीत झालेली आहे. ऐन गर्दीच्या वेळी आंदोलन केल्यामुळे आता प्रवाशांची मोठी गैरसोय झाली आहे.
मुंब्रा लोकल अपघात प्रकरणी इंटरनल इन्क्वायरीमध्ये दोन अभियंत्यांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे आणि त्यामुळे कर्मचाऱ्यांनी आंदोलन पुकारलं. त्यामुळे ही वेळ आता कर्मचाऱ्यांची घरी जाण्याची वेळ आहे, गर्दीची वेळ आहे आणि अशा ऐन गर्दीच्या वेळी कर्मचाऱ्यांनी आंदोलन पुकारल्यामुळे प्रवाशांना मोठा फटका बसणार आहे.
प्रवाशांची मोठी गैरसोय झाल्याचं पाहायला मिळतंय. तर संपूर्ण C S M T railway station आंदोलनकर्त्यांनी भरून गेलेलं आहे. या ठिकाणी जोरदार घोषणाबाजी सुरू आहे.
काही महिन्यांपूर्वी मुंब्रा येथे मोठा अपघात झाला होता. या प्रकरणी आता जी अंतर्गत चौकशी झालेली आहे रेल्वेची, त्यामध्ये दोन अभियंत्यांविरुद्धात गुन्हा दाखल झालेला आहे आणि त्यामुळेच हे कर्मचारी संतापले.